श्री बाळूमामा प्रसन्न. नमस्कार भक्तांनो, हे लक्षपूर्वक ऐका. ओळखतो आवाज, ओळखती खून, आपल्या भक्तासाठी तो फिरतो अजून. त्याला उगम नव्हता, त्याला अंत नाही, तो त्रिलोक्याचा स्वामी नुसताच संत नाही. त्याचे स्मरण कर देहभान विसरून, तो हळुवारपणे येईल आणि कानामध्ये सांगून जाईल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, एका मुलीने देवाला विचारलं की देवा, प्रेम म्हणजे हे नक्की काय असतं? तेव्हा देव त्या मुलीला म्हणाला, बाळा, तू बागेत जाऊन एक फूल घेऊन ये. ती मुलगी बागेमध्ये फूल आणायला गेली आणि त्या बागेमध्ये तिला एक फूल आवडलं, पण तिला त्यापेक्षा आणखीन खूपच सुंदर फूल हवं होतं. ती चालत पुढे गेली, पण तिला त्यापेक्षाही सुंदर फूल मिळालंच नाही. जेव्हा ती मुलगी तेच फूल आणायला परत गेली तेव्हा ते फूल तिथे नव्हतं. तेव्हा त्या मुलीला खूप पश्चाताप झाला आणि तिने देवाला सर्व येऊन सांगितलं. तेव्हा देव म्हणाला की अरे बाळा, प्रेम हेच असतं. जेव्हा प्रेम तुमच्या जवळ असतं तेव्हा तुम्हाला त्या प्रेमाची कदर नसते, पण तेच प्रेम तुमच्यापासून दूर निघून जातं तेव्हा तुम्हाला त्या प्रेमाची किंमत कळायला लागते. मित्रांनो, आपण किती सहजपणे बोलून जातो की आम्ही बाळूमामांचे भक्त आहोत, पण भक्तांनो, बाळूमामांचे भक्त होणे म्हणजे ही कुठली पदवी नाही, हुद्दा नाही, तर बाळूमामांचे भक्त होणं म्हणजे हा आपल्याला मिळालेला जन्म किंवा पुनर्जन्म म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, आपण काहीतरी पुण्याचे काम केले आहे म्हणून बाळूमामांनी आपले नाव त्यांच्या डायरीमध्ये लिहून आपल्याला सेवा करण्याची संधी दिली आहे. तर मित्रांनो, बाळूमामांनी आपल्याला ही संधी दिली आहे तर ही संधी गमावू नका. संधीचे सोने करण्याऐवजी त्या संधीचं परीस करा. मित्रांनो, जेव्हा तुम्ही सकाळी घरातून बाहेर पडता तेव्हा मामांना म्हणा की बाळूमामा माझ्यासोबत तुम्हीही चला. जेव्हा तुम्हाला रडू येत असेल तेव्हा म्हणा की बाळूमामा मला तुमच्या पोटाशी धरा. जेव्हा तुम्ही खूप आनंदी असाल तेव्हा म्हणा की बाळूमामा माझी तुमच्यावर खूप श्रद्धा आहे. जेव्हा तुम्ही काम करत असाल तेव्हा म्हणा बाळूमामा माझ्या मदतीला या. जेव्हा तुम्ही काही चुकत असाल तेव्हा म्हणा बाळूमामा मला माफ करा. तुम्ही रात्री झोपताना बाळूमामांविषयी कृतज्ञता व्यक्त करा आणि म्हणा, मामा तुमच्या मायेचे उबदार पांघरून माझ्यावर घाला. मित्रांनो, असे तुम्ही मामांना दररोज म्हटले पाहिजे. मामा सांगतात, ज्यांच्याकडे पैसा आहे तो मनशांतीच्या शोधात फिरत आहे आणि ज्यांच्याकडे मनशांती आहे तो पैशाच्या शोधात फिरत आहे.
फक्त या जगात एकच व्यक्ती असे आहेत, ते म्हणजे बाळूमामांचे भक्त. त्यांच्याकडे पैसा आणि मनशांती या दोन्हीही गोष्टी उपलब्ध आहेत. मामा म्हणतात, ज्याला पडल्या पडल्या झोप लागते तोच खरा श्रीमंत आहे, तो म्हणजे बाळूमामांचा सेवेकरी. मित्रांनो, तुम्ही बाळूमामांचा एक तरी भक्त असा दाखवा की त्याच्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीचा आणि माता लक्ष्मीचा त्याच्या घरामध्ये वास नाही. म्हणून मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जिथे बाळूमामा आहेत तिथे अख्खं ब्रह्मांड वास करते. हे तितकंच खरं आहे. नाम घेतलं की संकट येणार नाही, पैशाचा ढीग पडणार नाही, परंतु पैसा देऊन जी गोष्ट तुम्हाला मिळणार नाही ती गोष्ट तुम्हाला नक्की मिळेल. मित्रांनो, जीवनात आपण फक्त समाधान मिळवण्यासाठी धडपडत असतो. म्हणून बाळूमामांचे मुखामध्ये नेहमी नामजप केले पाहिजे. बाळूमामांच्या सेवेच्या मार्गातून चालताना स्वतःच्या अनुभवातून मिळालेल्या खूप काही गोष्टी, चमत्कार, बाळूमामांचे साक्षात्कार आपल्याला आठवतात. बाळूमामा नेहमी आपली परीक्षा घेतात. फक्त मामा आपला संयम बघतात. ते आपल्याला भरपूर अडचणी आणि संकटेही निर्माण करून देत असतात. बऱ्याच वेळा आपल्या प्रारब्धामुळे आपली सेवाही खंडित होते. बरेच सेवेकरी या त्रासाला कंटाळून मामांची सेवा करणे सोडून देतात, परंतु भक्तांनो, हे पूर्णपणे चुकीचे आहे. भक्तांनो, आपण का विसरून जातो की संकटापेक्षाही खूप मोठे आपले बाळूमामा आहेत. म्हणून संकटे आली म्हणून मामांची सेवा करणे सोडून देऊ नका, तर त्या संकटाला सांगा की तुझ्यापेक्षा माझे ब्रह्मांड नायक बाळूमामा खूप मोठे आहेत आणि माझ्या मामांसमोर तुझा कसल्याही प्रकारचा निभाव लागणार नाही, असं तुम्ही त्या संकटालाच बजावून सांगा. मित्रांनो, जर एकदा बाळूमामांनी आपल्याला हात दिला तर मामा आपला हात कधीच सोडणार नाहीत. नेहमी आपल्या पाठीशी उभे असतात आणि येणाऱ्या संकटाची तीव्रता कमी करत असतात. आणि शेवटी बाळूमामा आपल्या ओंजळीत इतकं सुख देतात की आपण त्या सुखाची कधी कल्पनाही केलेली नसते. म्हणून मित्रांनो, बाळूमामांवर अतिशय श्रद्धेने विश्वास ठेवा आणि मुखामध्ये बाळूमामांचे नामस्मरण चालूच ठेवा. शोधावया भाकरीला निघाली ती भूक आहे, जन्मताच गरिबी येते ही कोणाची चूक आहे. भूक लागली की खाणे ही प्रकृती आहे, परंतु घासातील घास दुसऱ्याला देणे ही सद्गुरूंची शिकवण आहे. म्हणून लक्षात ठेवा, जर तुमच्या घरी भुकेला व्यक्ती आला तरी त्याला भुकेच पाठवू नका, तर त्याला पोटभर जेवण देऊन मगच पाठवा. जर तुम्ही अशा प्रकारचे पुण्याचे काम केले तर नेहमी तुमच्या पाठीशी बाळूमामा सावलीसारखे उभे असतील.
जर तुमच्याबद्दल कोणी वाईट बोलत असेल तर तो त्याच्या कर्माचा भाग असेल, परंतु तुम्ही कोणाबद्दलही वाईट बोलून स्वतःचे आयुष्य, स्वतःची वेळ खराब करून घेऊ नका. मामा म्हणतात, माणूस कितीही हुशार, समजूतदार, चतुर, बुद्धिमान असला तरीही त्याला शेवटी नियतीने बांधलेला डाव हा स्वीकारावाच लागतो. एवढं मात्र खरं आहे. आपल्यापेक्षा मोठ्या वडीलधाऱ्या माणसांचा आदर केलाच पाहिजे, त्यांना योग्य तो मानपान दिलाच पाहिजे. बोलताना शब्दाचा योग्य तो वापर केलाच पाहिजे. शब्द दवा आहे, शब्द दुवा आहे, शब्द दावा आहे, शब्द माणुसकीचा ठेवा आहे. माणसाला सुंदर दिसण्यासाठी सुंदर असणं महत्त्वाचं नसतं, तर महत्त्वाचं असतं आपलं निरागस मन. ज्या व्यक्तींच्या चेहऱ्यावर निरागस सुंदर असं हास्य असतं त्या व्यक्तीशिवाय या जगात दुसरं कोणी सुंदरच नसतं. म्हणून तुमच्या चेहऱ्यावर नेहमी सुंदर असं हास्य ठेवा. मामा म्हणतात, अरे बाळा, तुझी कितीही मोठी अडचण असू दे, ती दुसऱ्यांना सांगण्यापेक्षा एकदा मला सांगून बघ. तुझी कसलीही अडचण मी एका क्षणात दूर करेल. मित्रांनो, तुमच्या मुखामध्ये चुकून जरी बाळूमामांचे नाव आले तर तुम्ही दिवसभरामध्ये न कळत चुकून केलेल्या सर्व पापांचा नायनाट होतो. सर्व झालेली पापे जळून खाक होतात. इतकी प्रचंड शक्ती बाळूमामांच्या नावात, बाळूमामांच्या नामस्मरणात आहे. म्हणून मित्रांनो, आपल्या प्रत्येक दिवसाची सुरुवात ही बाळूमामांच्या पवित्र आणि दिव्य अशा मंत्राने करायची आहे, म्हणजेच बाळूमामांच्या नामस्मरणाने. मित्रांनो, जर तुम्हाला जीवनात यशस्वी व्हायचे असेल, तुमच्या जीवनामध्ये खूप दुःख आहे, संकट आहेत, अडचणी आहे, तुम्ही खूप चिंतेत असाल तर तुम्हाला या नियमांचे पालन करावे लागेल. तर ते नियम पुढील प्रमाणे आहेत. नंबर एक, वाईट लोक बोलल्याने सुधारले असते तर भगवान श्रीकृष्णांनी महाभारत होऊ दिले नसते. नंबर दोन, तुमच्या आयुष्यावर कधीही नाराज होऊ नका, कारण जसं तुम्ही आयुष्य जगता तेच कोणाचं तरी स्वप्न असतं. नंबर तीन, तुमचा पूर्ण वेळ स्वतःला चांगलं बनवण्यामध्ये घाला, कारण आजकाल नाती माणसांनी नाही तर पैशाने बनतात. नंबर चार, उशिरा का होईना देव सर्वांचंच ऐकतो, परंतु तुमचा देवावर कठोर विश्वास असायला हवा. नंबर पाच, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हवा कधीही एका दिशेने वाहत नाही, ती वेळोवेळी आपली दिशा बदलत असते. त्यामुळे आयुष्यामध्ये वेळ खराब असेल तर चिंता करू नका, फक्त चांगल्या वेळेची वाट पहा.
नंबर सहा, देव त्यांचेही ऐकतो जे देवाला कधीही बोलून दाखवत नाही. म्हणून ईश्वराच्या निर्णयावर खुश राहिलं पाहिजे. देव आपल्याला जे पाहिजे ते कधीच देत नाही. देव आपल्याला ते देतो जे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आणि चांगलं असेल. नंबर सात, दुसऱ्यांचं चांगलं करणाऱ्या व्यक्तींनाच आयुष्यामध्ये अडचणींचा सामना करावा लागतो. कारण जे झाड आपल्याला फळं देते त्याच झाडाला दगडांचा मार खावा लागतो. नंबर आठ, देवाला जे पाहिजे तेच होते. म्हणून प्रार्थना शब्दांनी नाही तर मनापासून केली पाहिजे. नंबर नऊ, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जे लोक तुमच्यावर जळतात त्या लोकांचा कधीही तिरस्कार करू नका, कारण हे तेच लोक आहेत ज्यांनी मान्य केलं आहे की तुम्ही त्यांच्यापेक्षाही खूप जास्त सरस आहात. नंबर दहा, जीवनात कधी निराश होऊ नका, कारण ज्यांनी तुमचं नशीब लिहिलं आहे तोच विश्वाचा सर्वात मोठा लेखक आहे. नंबर अकरा, शिक्षण कुठूनही घेता येतं, परंतु संस्कार मात्र घरातूनच घेता येतात. नंबर बारा, कोणाचंही कौतुक करताना तुम्हाला पाहिजे तेवढं करा, परंतु कुणाचा तरी अपमान करताना दहा वेळा विचार करून करा, कारण अपमान ही एक अशी गोष्ट आहे की वेळ आल्यानंतर ती व्याजासकट परत मिळते. नंबर तेरा, पैसा तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगतो. पैसा म्हणतो, भलेही मी तुमच्यासोबत वरती येणार नाही, परंतु जोपर्यंत तुम्ही खाली आहात तोपर्यंत मी तुम्हाला कमीपणा येऊ देणार नाही. नंबर चौदा, तुम्ही मागे जाऊन तुमचा भूतकाळ सुधारू शकत नाही, पण आज मेहनत करून तुमचा येणारा भविष्यकाळ तुम्ही नक्कीच सुधारू शकता. नंबर पंधरा, आयुष्यामध्ये पैसा तुम्हाला नेहमी एकच गोष्ट सांगतो, जर तुम्ही मला आज वाचवलं तर उद्या मी तुम्हाला नक्कीच वाचवेन. नंबर सोळा, जर तुम्ही आयुष्यामध्ये या चार गोष्टी सोडल्या तर तुम्ही जीवनामध्ये नेहमी सुखी आणि आनंदी राहाल. नंबर एक, सगळ्यांना खुश करणं. नंबर दोन, दुसऱ्या लोकांकडून जास्त अपेक्षा करणं. नंबर तीन, भूतकाळात जगणं. नंबर चार, स्वतःला दुसऱ्यांपेक्षा खूप कमी समजणं. नंबर सतरा, पारख केली तर कोणीच आपलं नाही आणि समजून घेतलं तर कोणीच परकं नाही. नंबर अठरा, पाठ नेहमी मजबूत ठेवली पाहिजे, कारण धोका आणि शाबासकी पाठीवरच मिळते. नंबर एकोणीस, बऱ्याच वेळा मनामध्ये विचार येतो की हार मानावी, परंतु नंतर लक्षात येतं की अजून खूप लोकांना चुकीचं सिद्ध करायचं आहे. नंबर वीस, स्वतःचा आनंद दुसऱ्यावर अवलंबून ठेवू नका, नाहीतर आयुष्यभर दुसऱ्यांचा गुलाम बनून जीवन जगावं लागतं. नंबर एकवीस, खऱ्या व्यक्तीला नेहमीच खोट्या व्यक्तीपेक्षा जास्त सफाई द्यावी लागते. भरोसा नाही का माझ्यावर असं बोलून कितीतरी लोक धोका देऊन जातात. नंबर तेवीस, वेळ माणसाला यशस्वी बनवत नाही, तर वेळेचा योग्य वापर माणसाला सफलता मिळवून देतो. नंबर चोवीस, कुणाची कदर करायची असेल तर तो जिवंत असतानाच करा, कारण मृत्यूनंतर परकेसुद्धा रडूनच जातात. नंबर पंचवीस, जी व्यक्ती स्वतःचे दुःख कधीच कुणाला सांगत नाही तर त्याचा अर्थ असा नाही की त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये दुःखच नाही. दुःख लपवण्याचे त्याचे एकमेव एकच कारण असतं की त्याला माहीत आहे की या जगाला दुःख सांगून हे जग दुःख कमी करणार नाही, तर त्या उलट वाढवून ठेवणार आहेत. म्हणून स्वतःचे दुःख कुणालाही सांगू नका. नंबर सव्वीस, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, आयुष्यामध्ये जो व्यक्ती नेहमीच दुसऱ्यांच्या खुशीचा, आनंदाचा विचार करतो, नेहमी दुसऱ्यांची कदर करतो, माहीत नाही तो व्यक्ती आयुष्यामध्ये नेहमीच एकटा का पडतो. नंबर सत्तावीस, स्वप्न पूर्ण करण्यासाठी झोपलं नाही तर जागलं पाहिजे. नंबर अठ्ठावीस, चिंता दूर करण्याचा एकच उपाय आहे, फक्त डोळे बंद करून हा मंत्र म्हणा की खड्ड्यात गेली दुनिया. नंबर एकोणतीस, कोणी काहीही बोलले तरीही स्वतःला शांत ठेवा, कारण ऊन कितीही कडक असले तरीही समुद्र आटत नाही. हे प्रिय देवा, भीती आणि काळजीच्या सर्व खुणा काढून टाका. आजार धरून राहून जे कंटाळले आहेत त्यांना बळ द्या. तुम्ही अजूनही त्यांच्या पाठीशी आहात अशी त्यांना खूण पाठवा. तुमचे अश्रू आनंदाच्या अश्रूमध्ये बदलतील. तुमचे दुःख बरे होण्याने बदलले जाईल आणि तुमचा संघर्ष आशीर्वादाचा मार्ग मोकळा करेल. याची तुम्हाला गरज असल्यास कमेंटमध्ये एट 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 असे टाईप करा.
देव म्हणतो, अरे प्रिय मुला, जाणून घ्या की माझ्याकडे तुमच्या जीवनासाठी एक चमत्कारिक योजना आहे. ही एक अशी योजना आहे की ती तुमच्या आयुष्यात चांगुलपणा, समाधान आणि परिपूर्णता आणते. आज तुमचे आरोग्य, पैसा, वेळ आणि कुटुंब यासारखे काहीही वाईट होणार नाही. मामांची सर्व मुले भक्त पूर्णपणे यशस्वी होतील. तुमच्याकडे पैसा, प्रेम विपुल प्रमाणात येईल आणि तुमच्या हृदयाला प्रचंड आनंद होईल. जुलै आणि ऑगस्ट हे महिने विपुलता, आशीर्वाद आणि संधींनी भरलेले आहेत. मी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला तुमची इच्छा पूर्ण करण्याची नोकरी, आर्थिक विपुलता, स्वप्नातील कार किंवा खरे प्रेम या सर्व गोष्टींसाठी भरभरून आशीर्वाद देईन. मामा म्हणतात, विश्वास ठेवा की मी तुम्हाला नूतनीकरण करील. तुमच्या सर्वात वाईट स्वप्नांच्या पलीकडे जाऊन तुमच्यावर आशीर्वादाचा वर्षाव करीन. प्रिय मुला, जर का तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकला तर तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला शाश्वत आरोग्य, आनंद, आर्थिक आणि शांती लाभेल. तुमच्यापैकी ज्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे त्यांच्यासाठी तुम्ही आश्चर्यकारकपणे श्रीमंत होणार हे जाणून घ्या. पैसा तुमच्याकडे सहजतेने येईल. बाळूमामा आज तुम्हाला सांगत आहेत, पुढील आठवडा तुमच्यासाठी आश्चर्यकारक आणि अद्भुत आशीर्वादाने भरलेला आहे, जो की तो तुमच्या जीवनात चमत्कारिक बदल घडवून आणेल. जर का तुमचा बाळूमामांवर आणि बाळूमामांच्या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच हा संदेश शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये बाळूमामा माझा तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. तुमच्या संधी सुधारतील आणि देव तुमचे नातेसंबंध, शरीर, मन बरे करेल. तुमचा परमेश्वरावर विश्वास असल्यास फोर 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 असे टाईप करा. देव म्हणतो, तुम्हाला आलेल्या प्रत्येक निराशेसाठी माझ्याकडे तुमच्यासाठी जीवन बदलणारा अविभाज्य आशीर्वाद आहे. तुमचे हृदय आनंद, प्रेम आणि समाधानाने भरले जाईल.
चांगल्या बातमीने तुम्ही भरभरून जाल. जर देव राजा असेल आणि तुम्ही मूल असाल तर तुम्हाला राजाचा वारसा मिळेल. असे का म्हटले हे स्पष्ट आहे. तर तुम्ही राजेशाही वारशाचे आहात. या महिन्यात देव तुमच्या आयुष्यात आश्चर्यकारक गोष्टी करणार आहे. सकारात्मक बदल आणि चमत्कारिक आशीर्वादासाठी तुमची वेळ आली आहे. तुमच्यासोबत काहीतरी अद्भुत घडणार आहे. तुमच्यासोबत काहीतरी अद्भुत घडणार आहे. मामा म्हणतात, अरे बाळा, तुझे भविष्य चांगल्या गोष्टीने, प्रगतीने आणि पुढे जाण्याच्या आशीर्वादाने भरलेले असेल. देव तुमचे कल्याण, नातेसंबंध आणि वित्त पसरत आणेल. देव सध्या या क्षणाला तुमच्यासाठी मार्ग मोकळा करत आहे. येशूच्या नावाने नवीन संधी, अनुकूलता, उघडे दरवाजे आणि जाहिरातीसाठी स्वतःला तयार करा. देवदूत म्हणत आहेत, पुढील बारा तासामध्ये प्रेम, पैसा, चांगले आरोग्य या स्वरूपात महान आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तयार राहा. तुमचे लवकरच पैशाचे प्रश्न मार्गी लागणार आहेत. तुमच्या बँक खात्यामध्ये अनपेक्षित बॅलन्स जमा होणार आहे. त्यासाठी तुम्ही तयार आहात का? जेव्हा तुम्ही उद्या सकाळी झोपेतून उठता तेव्हा तुम्ही तुमच्या फोन तपासणीसाठी तयार राहा, कारण तुम्ही ऐकलेल्या सर्वात अविश्वसनीय बातम्या तुम्हाला मिळतील. मामा म्हणतात, तुमचे आरोग्य, नातेसंबंध, आर्थिक स्थिती पुनर्संचयित केली जाईल असा तुमचा विश्वास असू शकतो. तुम्ही फक्त माझ्यावर विश्वास ठेवा. मामा म्हणतात, तुम्हाला आवश्यक ते यश मिळवण्यासाठी मी तुमच्या वतीने परिश्रमपूर्वक काम करत आहे. हे तुम्ही समजून घ्यावे अशी माझी इच्छा आहे. मी घोषित करतो की या आठवड्यातील उर्वरित कालावधी तुमच्यासाठी महानतेने भरलेला असेल. देव तुम्हाला उपचार, नवीन संधी आणि आशीर्वाद पाठवेल. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांगभलं.